नमस्ते, Me Nindini, तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. कशा आहात सगळेजण? तर चला लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर मी आज बनवणार आहे वालाचं बिरडं. तर मी मसाल्याची तयारी वगैरे सगळी करून घेतलेली आहे. खोबरं, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळं फ्राय करून मसाला बनवलेला आहे. तर ती व्हिडिओ नाही टाकली. तर आता जरा भाजी करूया, दाखवते तुम्हाला. गॅस लावले, तेल गरम केले मस्तपैकी. तर चला लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आपल्या, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. कढीपत्ता घेतला आहे, जिरं मोहरी घेतले, तेल तापलं आहे, मोहरी टाकली आहे. आता मी जिरं टाकले आहे, तडतडते ना मस्तपैकी. आणि आता मस्तपैकी हिंग टाकले मी. हिंगाने छान वाटतं भाजीला, छान स्मेल येते, चव येते. आणि आता मी कढीपत्ता टाकत आहे भाजीमध्ये. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात, माझे व्हिडिओ कशा वाटतात. तर मी हा बघा मगाशी बनवलेला मसाला तुम्हाला सांगितलेला, खोबरा, कांदा वगैरे, तर ते फ्राय करते मस्तपैकी तेलामध्ये. हिंग टाकलेलं आहे. तर आता फ्राय करते मसाला, फ्राय करून घेते मी त्याला छानपैकी. त्यानंतर फ्राय झाला की मसाले टाकूया सगळे जे आपले घरगुती मसाले असतात ते. गॅस कमी केला मी, गॅस कमी करून त्याला फ्राय करत ठेवला आहे मी मसाल्याला. तर आता फ्राय होतो आहे चालू, बारीक गॅसवर ठेवला. तर मसाले टाकूया आपण त्याच्यामध्ये. तिखट आपल्याला चवीनुसार प्रत्येकाचं. मी तिखट टाकलं 2 चम्मच. परत कांदा लसूण मसाला आहे हा, तोही टाकला आहे मी. हळद टाकले थोडी, धना पावडर टाकले, थोडं गरम मसाला परत एकदा टाकला आहे. हलवून घेते परत एकदा. मसाले टाकून तर झालेच सगळे. हे पण जरा तेल सुटेपर्यंत फ्राय करूया. मसाला चांगला फ्राय झाला की भाजी पण छान होते. फ्राय करून घेते मी. गॅस कमी केला तर मसाला जळून जाऊ शकतो. बारीक गॅसवर मस्त फ्राय केला मी त्याला. मग बटाटा सोलून घेतला, बटाटा चिरून बारीक म्हटलं त्यात टाकूया. मसाला फ्राय होतो आहे, तेल सुटते त्याला बघा. आणि बटाटा चिरून घेतलं, एक बटाटाच टाकला आहे मी, बटाटा पण टाकला मी मसाल्यामध्ये. थोडा फ्राय करते, हलवला मी छानपैकी, हलवून घेतला मी मसाला छानपैकी. तर आता हे बघा, हे धुवून ठेवलेत वालाचं बिरडं, ते पण टाकते मी, धुवून स्वच्छ घेतलं आहे ते बघा, निथळून टाकते, पाणी नको मसाल्यामध्ये. छान सगळे टाकून झाले. आता हलवते परत एकदा मी, म्हणजे कसं बटाटा मसाला भाजी सगळं एक जीव होईल ना. छान हलवून घेतलं मी, थोडं थोडं खाली पण पडत होतं.
मुझे पता था कि ऐसे घटिया सवाल तुम करोगे।
इसका जवाब मैं तो नहीं, लेकिन भगवत गीता
आणि साईडला फोडणी घालते ते तेल बिल वगैरे सांडतात, ते मला ते आवडत नाही. असं स्वच्छ गॅस असते की मस्त वाटतं बघायला, जेवण करायला. त्याच्यामुळे माझी सवय सारखं ते काय फोडणी घातले की सारखं पुसत राहायचं, ते मला लागतंच साफ करायला. गॅस परत फास्ट केला, जरा मसाला फ्राय होईपर्यंत पाणी टाकते त्याच्यामध्ये. आता मसाला चांगला फ्राय झाला, पाणी ओतले मी एक ग्लास उकळी येईपर्यंत. ते बघा आता एक जीव केलं आहे, त्याला छान आता उकळी पण येईल त्याला. हे बघा चालेल, आता उकळी बघा, ही उकळी आलेली आहे मस्तपैकी. गॅस कमी केला मी आता, नाही तर भाजी करपेल आणि हे होईल लागेल. तर बघा आता उकळी झाली, भाजी पण आपली तयार आहे. बघू शकता, आता बघूया भाजी तयार आहे का नाही आपली. तर बघा जरा बटाटा बघूया चेक करून. झाले झाले भाजी मस्त वालाचं बिरडं तयार आहे. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. भेटू.